हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये अगदी हेल्दी अशी palkachi hativ bhaji बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीबरोबर खाऊन बघा, खूप छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. हे बघा, इथे मी एक जोडी पालक घेतला आहे. यानंतर तीन चमचे बेसन पीठ, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि काही लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. आता आपण हा पालक छान बारीक असा चिरून घेऊया. हे बघा, इथे अगदी फ्रेश असा पालक मी वापरलेला आहे आणि तो मी एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. यानंतर हा पालक आपल्याला दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता या भाजीमध्ये घालण्यासाठी जो मसाला आहे तो तयार करून घेऊया. हे बघा, इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे यांचे वाटण तयार करून घेणार आहे. मिरच्याचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. भाजीसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. चला तर आता भाजी तयार करायला घेऊया. इथे मी एक कढाई घेतली आहे आणि त्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. ही भाजी तयार झाल्यानंतर आपण त्याला जिरे आणि लसणाची फोडणी देणार आहोत, त्यामुळे थोडेसेच तेल इथे मी अगोदर वापरलेले आहे. आता या गरम तेलामध्ये आपण शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसणाचे तयार केलेले वाटण अगदी हलकेसे असे फ्राय करून घेणार आहोत. मिरचीचा थोडासा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आपण यामध्ये स्वच्छ असा धुतलेला पालक टाकून घेणार आहोत. हे बघा, इथे ही मिरची छान अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपण पालक टाकून घेऊया. पालकाची भाजी ही शक्यतो बऱ्याच जणांना आवडत नाही, पण या पद्धतीने तुम्ही जर ही भाजी बनवून बघितली तर मला खात्री आहे ही सर्वांनाच नक्की आवडेल. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता तेलामध्ये भाजी टाकल्यानंतर भाजीला थोडेसे पाणी सुटलेले आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतरही भाजीला थोडेसे पाणी इथे तयार झालेले आहे, पण ही भाजी शिजण्यासाठी आणखी थोडेसे पाणी यामध्ये मी ओतून घेणार आहे. अगदी घोटभर आपल्याला यामध्ये आणखी थोडेसे पाणी ॲड करायचे आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी पाच ते सहा मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि ही भाजी आपण पाच ते सहा मिनिट शिजवून घेऊया. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण जे तीन चमचा बेसन पीठ घेतले होते त्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊया आणि त्याची अगदी पातळ अशी पेस्ट तयार करून घेऊया.
हे बघा, इथे मी भरपूर असे पाणी या बेसन पिठामध्ये ओतून घेतले आहे आणि त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे तुम्ही बेसन पिठाचे प्रमाण हे थोडेसे कमीच ठेवा. जर तुम्ही जास्त बेसन पीठ वापरले तर ती पालकाची भाजी होण्याऐवजी पिठलंच बनेल. त्यामुळे पालक हा भाजीमध्ये दिसला पाहिजे, त्यामुळे आपल्याला अगदी थोडेसे बेसन पीठ इथे वापरायचे आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता आपली ही भाजी छान अशी शिजलेली आहे. आता आपण या पळीच्या साहाय्याने ती थोडीशी घोटून घेऊया. शिजलेली असल्यामुळे ती छान अशी घोटली जाते आणि जेवढे शक्य होईल तेवढे आपण ती बारीक करून घेऊया. बरेच जण पालक शिजवून आणि त्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतात आणि त्यानंतर या पद्धतीने हाटीव भाजी बनवतात. पण तुम्ही या प्रकारे पालकाची या पद्धतीने जर थोडेसे पानं ठेवून जर भाजी बनवली तर ती खूप छान बनते. इथे ही आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले बेसन पिठाचे मिश्रण ओतून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायचे आहे आणि जर ते खूपच घट्ट वाटले तर त्यामध्ये तुम्ही आणखी थोडेसे पाणी ॲड करू शकता. हे बघा, इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी हाय केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता हे बेसन पीठ हळूहळू घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये मी आणखी थोडेसे पाणी ओतून घेतले आहे. तुम्हाला भाजी ज्या प प्रकारची हवी असेल, घट्ट किंवा थोडीशी सैलसर हवी असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आपण पालक अगोदरच छान असा शिजवून घेतला होता. आता हे बेसन पिठाचे मिश्रणही पाच मिनिट झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता आपले हे बेसन पिठाचे मिश्रणही छान असे शिजलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे पालकाचे प्रमाण आणि बेसन पिठाचे प्रमाण अगदी बरोबर झालेले आहे. इथे आपली पालकाची हेल्दी स्वादिष्ट हट अशी हाटीव भाजी शिजवून तयार झालेली आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असा टेक्स्चर या भाजीला आलेला आहे. आता आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भाजी ही पूर्ण शिजल्यानंतरच आपल्याला या भाजीला जिरे आणि लसणाची फोडणी द्यायची आहे. हे बघा, इथे मी भाजी शिजवून एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता या भाजीला आपण छान अशी फोडणी देऊया, त्यामुळे भाजीचा टेक्स्चर आणि त्याचा स्वादही वाढेल. हे बघा, इथे मी फोडणी दे देण्यासाठी फोडणीचा पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेऊया.
तेल हे गरम झालेले आहे. आता यामध्ये मी जिरे आणि लसणाच्या बारीक केलेले तुकडे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. लसूण आपल्याला हा अगदी कुरकुरीत आणि ब्राऊन कलरचा होईपर्यंत या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता ही कडकडीत अशी फोडणी आपण या भाजीवर ओतून घेऊया. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर अशी आपली ही भाजी इथे दिसत आहे. इथे आपली ही झणझणीत चमचमीत हेल्दी अशी पालकाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी बघू शकता किती सुंदर असा टेक्स्चर या भाजीला आलेला आहे आणि त्याचा स्वाद तर तुम्हाला हा बनवल्यानंतरच समजेल. त्यामुळे तुम्हीही ही भाजी घरी नक्की बनवून बघा आणि ती कशी बनली आणि ती तुम्हा घरातल्या सर्व मंडळींना आवडली की नाही हे मला कमेंट करून नक्की कळवा. ही भाजी शक्यतो तुम्ही बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबरच खाऊन बघा, त्याची चव ही आणखीनच वाढेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा आणि जर खूपच आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या फ्रेंड्समध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही जर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि माझी ही रेसिपी तुम्ही सर्वांनी अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.